सारं जग कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये पोळून निघत होतं आणि साऱ्या जगासोबत ही पोळून निघत होतं ते आपलं karad. एक शांत, देखणं, मोठ्या मनाच्या माणसांचं गाव, निरागस लोकांच्या स्वभावाचं, कृष्णा कोयना संगमावरचं गाव. गावाकडच्या लोकांनी कधी विचारही केला नसेल की आपल्याला काही अशा गोष्टीही पाहायला लागतील. लोक लोकांना भेटत नव्हते. दवाखान्याबाहेर रांगा लागल्या होत्या. आत्ता होत्याचं नव्हतं होत होतं. बातम्या ऐकून जीव नको झाला होता. शेजारी शेजाऱ्याला सुद्धा तोंड बांधून बघू लागला. मदतीसाठी बरेच जण आले, पण पोहोचले मात्र एकच, या karadचे भूमिपुत्र माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण. गावोगावी जाऊन माननीय बाबा यांनी कोरोना काळामध्ये लोकांच्या मध्ये जनजागृतीचं काम केलं. पण सर्वात महत्त्वाचं होतं ते साऱ्यांना धीर देणं आणि एवढ्या मोठ्या संकटाशी लढण्यासाठी बळ आणि ताकद देणं. गावोगावी जाऊन केलेली जनजागृती, साऱ्यांना दिलेला धीर आणि साऱ्या थोरा मोठ्यांना दिलेली भिवू नका मी आहे ही साध. असं वाटत होतं की देवाने पाठवलेला देवदूतच मदतीला आला आहे. तो निभावत होता आपलं प्रत्येक कर्तव्य सूक्ष्मपणे आणि सक्षमपणे. कोविड काळामध्ये माननीय पृथ्वीराज बाबा यांनी पाच कोविड सेंटर, तीन खाजगी रुग्णालये यांना आर्थिक मदत, अद्ययावत रुग्णवाहिका, दोनशे पासष्ट ऑक्सिजन मशीन्स आणि पोर्टेबल व्हेंटिलेटर्स. पासष्ट वयाच्या लोकांना कोविड काळामध्ये बाहेर जाण्यास निर्बंध होते, परंतु माननीय पृथ्वीराज बाबा यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता रस्त्यावर उतरून कोविड बाबत जनजागृतीचे काम सुरू केले. पार्ले येथे जाऊन स्वतः रुग्णांशी संवाद साधला. कोरोनासाठी स्थानिक निधी वापरून जी हवी ती पूर्तता बाबांनी केली. हे सर्व करत असताना वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी म्हणजे पृथ्वीराज बाबा यांनी राजीव गांधी जीवनदायी योजनेची लाभाची रक्कम वाढवून घेतली. याचा फायदा सर्व गरजू आणि गरीब लोकांना झाला. साऱ्या karadने कोरोनाच्या काळात एक झुंजार नेता पाहिला होता. संगमाच्या काठावरती देह संस्कारी घडला होता. दिला त्याने आधार साऱ्या थोरा मोठ्यांना, झाला तो सर्वांचा भूमिपुत्र karadचा. ना पाहिली पक्षपाती, ना पाहिली जवळ लांबची नाती, सगळीच बिलगली नाती त्याला जशी नव्या पिकाने धरली माती. गडी आमचा सत्तर वर्षाचा नवतरुण होऊन बेफाम होता. दमला नाही, थकला नाही, गाव सांभाळून राज्यालाही पुरला होता. नावाप्रमाणेच पृथ्वीचा तो राजा होऊन पाहत होता. नावाप्रमाणेच पृथ्वीचा तो राजा होऊन पाहत होता. बाबा होऊन लेकरांचा संकटालाही झुकवत होता. बाबा होऊन लेकरांचा संकटालाही झुकवत होता.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.